नमस्कार, मी दैवशाला गुळवे बोलते. मी जामखेडवरून आले. हे सगळे प्रोडक्ट आम्ही घरी बनवतोय. तर ही काटवट आहे, ही याच्यात भाकरी करायसाठी बनवली जाते, हे समजा वापरली जाते.
अच्छा, हे पूर्ण भरीव द- दणकट आहे एकदम.
हा दणकट पूर्ण अखंड आहे, पूर्ण वन पीस आहे. आणि हे लाकूड बाबळीच आहे, बाबळी गोडे बाबळीचं लाकूड आहे.
बा कोणत्या बाबळीचं लाकूड आहे? अच्छा, तर किती वर्ष जात आहे?
हे टिकायला एक नंबर मजबूत असतंय. हे एक पिढीभर टिकतंय. हा
अरे बापरे, आपण काटवत पाहतो जुन्या प- पिढीचे वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष लोक वापरत असतात.
हो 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 वापरतात. आमच्या आजीची अजून आमच्या घरात आहे आणि जे लोक येतात ना ते म्हणतात आमच्या पण आजीची आहे.
अरे म्हणजे वन टाइम घेऊन जा, परत येऊच नका.
हा वन टाइम घेऊन जा, परत येऊच नका.
आणि अ, याच्यामध्ये आपण काय काय बनवू शकतो?
याच्यात कणिक पण तिंबता येते, भाकरी पण करता येतात.
अच्छा अच्छा, काटवत झालेलं आहे.
हा हो काटवट.
आणि याच्यामध्ये साईज मध्ये पण तुम्ही बनवून देऊ शकता, मोठं छोटं.
हा साईज मध्ये ह्याच्यापेक्षा छोटी पण असते. आणि ह्याच्यामध्ये हे बघा साईज मध्ये ठेवलेली आहे.
हा,
ही चौदा इंचाची आहे, ही पंधरा आहे, ही सोळा इंची आहे.
अच्छा, सोळा इंची.
तर हा साईज नुसार ह्याची प्राइस ठरली जाते.
तरी कसं आपल्याकडे याचं काय?
हा तर ही तुम्हाला भेटेल आठशे रुपयाला, ही भेटेल एक हजार रुपयाला आणि ही भेटेल तेराशे रुपयाला.
हा, तेराशे रुपयाला. अच्छा, पाठीमागे पण काय काय ठेवलंय ताईंनी?
हा आणि हे काय काटवटीच आहेत पूर्ण ते ठेवलेलं.
अच्छा, आ- पूर्ण बंचच घेऊन आलेत,
हा हा हे काय पूर्ण बेंचेस आहे. ही मोठी सगळ्यात सगळ्यात मोठी.
सगळ्यात मोठी.
ह्याच्यावर ह्याच्या भाकरी, पाण्याच्या भाकरी केल्या जातात. ते खानदेशात करतात ना तांदळाच्या तांदळाच्या भाकरी.
हा, अच्छा, मांडे मांडे, तांदळाची भाकरी.
हा ह्याला चिटकत नाहीत तांदळाच्या भाकरी.
अच्छा अच्छा, हा.
ह्याची पण खूप डिमांड आहे मोठ्या काटवटीचे.
आणि जर कोणी पा- बोलला आम्हाला याच्यापेक्षा मोठी पाहिजे तर ती बनवून देऊ शकता.
हा बनवून देऊ शकतो आम्ही हंड्रेड पर्सेंट.
अरे वा. आणि इकडे पण काय काय गोष्टी आहेत इकडे पाठीमागे ठेवलेल्या.
हे बघा हे चॉपिंग बोर्ड आहे हा, म्हणजे हा हे चॉपिंग बोर्ड आहे.
चॉपिंग बोर्ड आहे.
आता हल्ली काय झालं, प्लास्टिकवर लोक असं म्हणजे सुरीचं हे पडतं, हा कट करतं, मग ते प्लास्टिक पूर्ण पोटात जाते, मग त्यांनी आजार होतात.
हा, कट करतात बरोबर. हा, अच्छा,
आता हे पूर्ण ह्याने ऑर्गेनिक आहे, हे लाकडा, हे गोड्या बाबळीचं झाड आहे.
मग हे कोणत्या बाबळे, कोणत्या याचं ला- लाकूड आहे? अच्छा, गोड्या बाबळीचं. हा, अच्छा, हा,
हा तर हे पण चॉपर पण हे चांगले आहे. आणि ह्याला मार्क्स नाहीत पडत पहिली गोष्ट.
मांस पडत नाही याला, दणकट एकदम.
हा दणकट एकदम. हा चाकूच्या रेगा अजिबात पडणार नाहीत.
हा, आणि इकडे
हे स्मॅशर आहे.
स्मॅशर, हे पण लाकडाचं आहे.
हा हे ला हा
तुम्हाला बाहेर अ, पावभाजी बनवायची काय करायचंय तरी हा,
पावभाजी, पुरण दळायला, ठेसा, तव्यात ठेसा रगडतात ना त्यासाठी पण एकदम चांगले.
आणि पूर्ण दणकट आहे हे पण.
पूर्ण हा वन पीस आहे, वन पीस आहे पूर्ण हे.
अ, गोड्या बाबळी पूर्ण वन पीस आहे. आणि हे हे कितीला मिळतं आपल्याकडे?
हा जॉईंट कुठेही नाही ह्याला. हे शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला.
हम्म आणि हे हा बेलण्याचे आपल्याकडे दोन तीन प्रकार आहेत बघा.
अरे वा. आणि ते बेलण्याचे बघा किती प्रकार आहेत, किती प्रकारचे बेलणे आहेत
हे बघा. हम्म बर हा भरीत पण कुठायला भरीत <laughs> सरांनी.
भारतात, भरीत पण कुठू शकता. <laughs>
हा हे बघा हे दोन प्रकार आहेत. आणि
अच्छा, बेलणे. आणि ते आलं पळपूट, पोळपट.
बेलणे सॉरी हो का, हा दहा इंचाचा आहे छोट्या साईज मध्ये.
हा, बाबळीचा.
हा पण बाबळीचाच पोळपुट आहे. हा बाबळ बाबळ.
अच्छा, आणि ह्याला तुम्ही पूर्ण खाली अ, अ, पाय लावलेत की?
हा
अच्छा अच्छा, म्हणजे अखंड आहे.
नाही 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 हा पूर्ण अखंड आहे, ह्याला जॉईंट वगैरे काहीच नाही. आणि म्हणजे ह्याला पडायचं काही टेन्शनच नाहीये, तुटाय फुटायचं एकदा घेतला की परमनंट.
अच्छा, हा, परमनंट घ्या, एकदाच घेऊन जा तुम्ही, परत येऊच नका, परत नाव काढताल आम्ही इथून घेतला होता.
<laughs> टेम्पररी काहीच आपल्याकडे टेम्पररी काहीच नाही <laughs> परमनंट. हो का, हा हे अकरा अकरा इंचाचा आहे हा, तो दहा इंचाचा आहे आणि हा बारा इंचाचा आहे.
हा हा, अच्छा,
ह्याच्यापेक्षा मोठा म्हणलात तर तेरा इंचाचा पण मिळतो, तेरा इंचाचा पण मिळतो.
कितीला? तेरा इंचाचा पण मिळतो. अच्छा, एवढं सगळं आहे तिकडे पाठीमागे स्टॉकमध्ये मटेरियल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पण हेच आहे.
हम्म हा, एवढं सगळं आहे. हा, भरपूर आहे अजून. हो हो हो.
मग आता हे सगळं भीमथडी जत्रा अठ्ठावन्न स्टॉलमध्ये मिळून जाईल, पण भीमथडी जत्रा संपल्यानंतर कुठे घ्यायचं?
स्टॉल नंबर मिळून जाईल, मिळून जाईल. भीमथडी जत्रेनंतर हे काय आमच्याकडे ऑनलाईन सर्व्हिस आम्ही चालू केली आहे.
हे बघा इकडे नंबर आहे ग गणेश गुळवे जामखेड, या नंबरवर संपर्क करा.
<laughs>
परत बोललो का नंबर नाही दिला, पाठीमागे नंबर होता मागच्या वर्षी.
हा, बॅनर लावला नाही.
हा हा आणि इकडे पण आता नंबर आहे, तरी तुम्ही नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ अठ्ठ्याऐंशी झिरो सात, गणेश गुळवे.
या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, महाराष्ट्रातून कुठून ऑर्डर करा, तुम्हाला घरपोच मिळून जाईल.
हो हो, घरपोच मिळून जाईल. Thank you, thank you.
Thank you, धन्यवाद.
<laughs>